नमस्कार मित्रांनो. मित्रो, रात्रीचे अकरा वाजले. माया मॅडम माया मॅडम आपल्या मैत्रिणीकडे पार्टीला हजर होत्या. मैत्रिणीचा वाढदिवस होता. वाढदिवसाची पार्टी, पाच सहा मैत्रिणी जमल्या होत्या. आता हे सर्व मैत्रिणी सर्व्हिस करणाऱ्या होत्या, गव्हर्मेंट सर्व्हिस. तिच्या मैत्रिणीच्या वाढदिवसासाठी सर्व जमले होते. संध्याकाळी वाढदिवस, केक वगैरे कापला, अगदी थाटात साजरा झाला. पण त्यांनी सांगितलं की नाही, आता जेवण केल्याशिवाय जाऊ नका. जेवणाची व्यवस्था अतिशय उत्तम होती. फर्स्ट क्लास जेवण केलं सगळ्यांनी. मग डान्स वगैरे, गप्पामध्येच अकरा केव्हा वाजून गेले कुणाच्या लक्षातच आलं नाही. माया मॅडमांना लगेच आठवण आली, अरे मला घरी जायचं आहे. मैत्रीण म्हणाली, अगं आता अकरा वाजले, आता कुठं घरी जाते, इथंच मुक्काम कर, बघ बाकीचे सर्व इथंच थांबणार आहे, कोणी घरी जाणार नाही, सकाळीच जा. तसं मॅडमांनी सांगितलंच होतं की एखाद्या वेळा जास्त रात्र झाली तर मी येणार नाही, सकाळी जाईल. त्याच्यामुळे घरचे लोक निश्चिंत होते, त्यांनी फोनसुद्धा केला नाही. मस्त पावभाजीची पार्टी, गप्पा वगैरे करताय, सर्व कार्यक्रम आटोपला. काही मैत्रिणी निघून गेल्या, पाच सहा मैत्रिणी होत्या, त्या मात्र मॅडमांच्याच घरी झोपायचे त्यांनी ठरवलं. पण माया मॅडम म्हणायचे, नाही नाही, इथं झोपण्यापेक्षा माझे घर काही जास्त दूर नाही, फक्त अर्धा तासाचं अंतर, आणि मी निघून जाईल. सर्व मैत्रिणी म्हणाल्या, अगं आता रात्रीचे अकरा वाजले आणि तुला रिक्षा पण मिळणार नाही, केव्हा पोचशील तू घरी? तिने नाही नाही, मी बरोबर पोचून जाईल. आणि बघा, अर्धा तासाचं अंतर आहे आणि रस्त्यावरती रहदारी चालू असते, मस्त फुटपाथ आहेत, काही टेन्शन नाही घरपर्यंत जायला. आणि मी नेहमी जाते असं अकरा वाजो बारा वाजो पैदल मी निघून जाईल. बापरे, सर्वांनी विचार केला, नाही नाही माय मॅडम जाऊ नका, रात्री झालेली खूप. पण मॅडमांनी ऐकलं नाही. मग त्याने घरी फोन करून द्या, कोणतरी येईल, माझे भाऊ लहान आहेत, ते आता अभ्यास करत असतील, त्यांना कशाला त्रास द्यायचा, आणि अर्धा ताससुद्धा लागत नाही माझ्या घरी जायला, इथून पैदल मी निघून जाईल. मॅडम निघाल्यात, सर्वांना निरोप घेतला, आनंदाने खाली उतरल्या, रस्त्यावरती लागल्यात. आता हे गाव मोठंच होतं, म्हणजे सिटी, जिल्ह्याचं गाव, काही टेन्शन नाही. चालताय रस्त्यावर, चालता चालता काही वाहनं वगैरे जात आहे. बरंच पुढे आले.
पुढे आले तर एकदम शांत वातावरण, कोणीच नाही, एकदम सुमसाम. हिवाळ्याचे दिवस, थंडी पडलेली खूप. बापरे, मॅडमांनी तसं स्वेटर वगैरे सोबत घेतलंच होतं, पर्स होती, मोबाईल होता. त्यांना वाटलं आता घरी फोन करायची काय जरूर आहे, हे फक्त अर्धा तास बी लागत नाही आपल्या घरी, आपण बरोबर पोहोचून जाऊ. काही फोन करायचे नाही सर्वांना, डिस्टर्ब करायचे नाही. आणि सर्वांना सांगितलं उशीर झाला तर मी सकाळी येईन. त्याच्यामुळे त्यांनीसुद्धा वाट पाहिली नसेल, कशाला त्यांना झोपेतून उठवायचं. बस मॅडम चालू लागल्या. मॅडम चालत असताना पुढे आल्या, सर्व घरं दुकानं संपूर्ण सर्व बंद होतं, फक्त घराचे दुकानाचे लाईट बाहेर चालू होती आणि फुटपाथवरती सुमसाम. आता मात्र मॅडमांना जरा भीती वाटायला लागली, बापरे थंडीचे दिवस आहे म्हणून रस्ता कसं एकदम सुमसाम होऊन गेला, शांत. काय करायचं, चला आता निघालो, किती वेळ लागतो. फुटपाथ होता, फुटपाथवरती एक म्हातारी बाई बसलेली होती, टकमक याच्याकडे पाहत होती. फुटपाथवरती ती आरामात बसलेली, हातात काठी होती. ही तिच्या जवळून गेली आणि तिच्या बाजूला जर असं एक कपड्याची अशी झोपडीसारखं होतं. अरे फुटपाथच्या बाजूलाच मोकळं मैदान होतं थोडंसं. तिने विचार केला, काय कमाल आहे, भिकारी लोकं कुठे असे राहतात, त्यांना थंडी नाही वाजत का, जाऊ द्या. चालत चालत त्या म्हातारीजवळ आली. म्हातारी म्हणाला, पुरी कुठे चालली तू? आता माया मॅडम लगेच म्हणाल्या, अगं आजी तुला काय करायचे, मी कुठे जाणार, घरीच जाणार ना. तिने नाही नाही रात्रीची वेळ आहे, एकटे दुकटे जाऊ नको. मॅडम म्हणाल्या, मग कोणाला घेऊ सोबत, तू येते का माझ्यासोबत? ती म्हातारी खूप हसली. ती म्हणाला, अगं बेटा तुला नाही समजत, रात्रीची वेळ आहे, सुमसाम रस्त्यावर कोणी जाताना दिसतोय का तुला? एखादं वाहन जातो आणि बाई माणसाने असं रात्रीच्या वेळेला घराच्या बाहेर पडू नये. मॅडम अहो माझं घर अगदी जवळ आहे, मी आत्ता निघून जाईन. तर त्या म्हातारीने म्हटलं, नाही नाही जाऊ नको, बघ माझी झोपडी आहे, लहानशी झोपडी, पण आज तू असं कर इथं झोप, जाऊ नको. ती उठून उभी राहिली. या भिकारीसोबत या झोपडीत झोपायचं? तर ती हसली, अहो आजी तुम्हीच झोपा तुमच्या झोपडीत, मी चालली, माझ्या घरजवळ आहे. आजी म्हणाली, नाही नाही बेटा जाऊ नको, आणि रस्त्यावर एकटं दुकटं फिरू नको, काळ चांगला नसतो बरं, लोक चांगले नाहीत, तू माझ्या झोपडीत झोप बरं. मॅडमांना खूप हसू आला. तर म्हातारीची दया पण आली, काय कमाल आहे म्हातारी, विचार बी करत नाही. असे कपड्याच्या झोपडीमध्ये दोन चार अशा काड्या वगैरे लावलेल्या, तशी एक लहानशी झोपडी ती रस्त्याच्या बाजूला मोकळ्या जागेत, आणि तिथं झोपायला सांगते. कमाल आहे, काही म्हाताऱ्या लोकांना काही समजत नाही. अहो मी एवढे अप टू डेट बाई आहे, साडी घातलेली आहे, मस्त स्वेटर अंगात घातलेलं आहे आणि हिला काहीच समजत नाही, डोक्यात टोपीसुद्धा आहे आणि काही कमाल आहे. आणि या बाईचं म्हातारीचं बापरे, तिच्या अंगावर तर स्वेटर नाही, काहीच नाही, काहीच नाही, मस्त बसलेली. मग मॅडम म्हणाल्या, आजीबाई तुम्ही घरात झोपा, कोण आहे तुझ्या झोपडीत? मॅडम नाही नाही मी एकटीच आहे बाई, तू झोप माझ्यासोबत आणि रात जाऊ नको म्हणून तुला बजावते. मॅडमांनी म्हटलं, हे बा आजीबाई तुम्ही काही चिंता करू नका, मला सवय आहे, मी जाते बस. आणि मॅडम तड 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 पुढे चालायला लागल्या फुटपाथवर. मागून जोरात हसण्याचा आवाज आला, बेटा पश्चाताप करशील. हां काय पश्चाताप करणार, जाऊ दे, काय ध्यान द्यायचं, म्हाताऱ्या लोक आहेत. मॅडम चालायला लागल्या, थोडेसे पुढे आले. एका ठिकाणी असं फुटपाथवर एक बाग होता, तिथं चार तरुण मस्त बसलेले होते. आता मॅडम येते, ते एकदम गंमत पाहत होते. मॅडम म्हटलं, बापरे कोणी चोर दरोडेखोर तर नाही, आपल्याला काही त्रास तर देणार नाही, नाही चला बसले असेल, तरुण मुलं दिसतात. हळूहळू त्यांच्या जवळ आली, बघतो तर त्यांच्या हातात दारूच्या बाटल्या होत्या. ओ बापरे, दारू पीत बसले, कमाले उभं रस्त्यात. बरोबर आहे, रात्री जेवढं कोण बघतोय, आणि हिवाळ्याचे दिवस आहे, रस्ता सुमसाम, शांत वातावरण. बस मॅडमांनी तडतड त्यांच्या पुढे जाऊ लागल्या. चारी जरा आगाऊच होते, तर ते, ओ मॅडम कहाँ जा रहे है, रुको जरा. ओ बापरे, मॅडम थांबल्या. त्याने काय काय लावलं आहे, काय चौटपणा करतात, एकट्या दुकट्या बाईला बघून त्रास देता का? ते तडकन उभे राहिले आणि म्हणे, मॅडम चलो, कहाँ जा रहे आप, हम तुमको घर पहुँचा देते हैं. अरे तुम काय को चिंता कर रहे, मैं अपने घर बराबर चले जाऊंगी. बस. आणि मॅडम वळल्या, तडतड चालायला लागलं. हे वात्रट मुले, दारूच्या बाटल्या होत्या त्यांच्याजवळ, बापरे बोगस लोक आहेत ते. मग मॅडमांनी जरा स्पीड वाढवला, स्पीड वाढवला. आता पुढच्या वेळेला रस्ता होता, पण काही ठिकाणी लाईट बंद, काही ठिकाणी अंधार, आजू घरं वगैरे होते, घरांचे लाईट तेवढंच चालू. फुटपाथवरून तो चालायला लागल्या. मागे जोरजोरात हसण्याचा आवाज आला आणि ते चारी तिच्या मागे मागे येत आहे. ओ बापरे, मॅडम झपझप झपझप चालायला लागल्या. आता त्यांचं अंतर बरंच होतं, मागे वळून पाहिलं, ते ते तिच्या मागे मागेच येत होते. बापरे, हे आपल्या पाठलाग करते, काय करतील आता आपल्याला. मॅडम पळाल्या, पळत पळत आला. आता मॅडमांकडून एवढं पडलं जात नव्हती, सवयच नव्हती पळण्याची, पळताय. आजूबाजूला घरं आहेत, काही फुटपाथ, काही दुकानं वगैरे. त्यांना वाटलं काही एखाद्या घराच्या दरवाजा ठोकायचा का? नाही नाही, रात्री जेवढा दरवाजा ठोकला कोण येतो का नाही येत. मग मॅडमांनी धाडस केली, एक दरवाजा जोरजोराने ठोकवला. अहो वाचवा वाचवा मला वाचवा, हे गुंड माझ्या पाठीशी लागले. जोरजोरात दरवाजा ठोकला, कोणी दरवाजा उघडला नाही. मॅडमांनी मागे ओढून पाहिलं, झोकांड्या खात खात पडतो, त्यांना सीधं चालता पण येत नव्हतं, एवढी दारू त्यांनी पिलेली होती. ओ बापरे, पळाले, पळत पळत जवळ येत आहे. मॅडमांनी पाहिलं, बापरे कोणी दरवाजा उघडत नाही. मॅडम तसेच पुढे पळत सुटल्या. पळताय पुढे अंधार गुळप, काही ठिकाणी लाईट चालू, काही ठिकाणी फुटपाथ मात्र सोडला नाही. आता आपलं घर जवळच आहे. पळता पळता घाबरल्या आणि भीतीमुळे त्यांनी रस्ता चुकला, दुसऱ्या गल्लीत घुसून गेल्या. पळायला लागल्या, मागे वळून बघतात ते चारही तिच्या मागे येत आहे. बापरे काय करायचं, पळत सुटल्या मॅडम. पण मॅडमांच्याच एवढ्या थकल्या की त्यांना आता पळता पण येत नव्हता. धापा टाकत टाकत ते पळत होत्या कशा तरी. आता पळणं ते एकदमच कमी झालं. पायाला एकदम गोळ्या आलेत, अंग थरथर कापायला लागलं आणि एवढ्या थंडीत एकदम घाम सुटला त्यांना. स्वेटर टोपी होती पण अंगात इतकं घामाच्या धारा वाहू लागल्या. आता काय करणार, ते स्वेटर बी आता काढून काढता येत नाही. किती पळणार मॅडम, मॅडमांना पळतातच तेवढ्यात ते झोकांड्या खतखत चारी तरुण आले आणि त्यांनी मॅडमांना घेरलं आणि जोरजोराने हसू लागले. मॅडमांना काय करा समजत नव्हतं. त्याच्यात एकाने चाकू दाखवला, तो लगेच म्हणता, मॅडम कहाँ भाग रहे है, चुपचाप तुम्हारे पास क्या माल है दे दो. बापरे, मॅडम एकदम थरथर कापत होत्या. मॅडमांनी लगेच सांगितलं, बाबा रे मला काही करू नका, तुम्हाला काय पाहिजे ते घ्या, चलो निकालो. मग मॅडमांनी पर्स उघडली. मॅडमांना वाटलं पर्समध्ये मॅडमांचे काही दोन तीन हजार रुपये असतील. मॅडमांचे ते पण लक्षात नव्हतं, जे असेल त्यांना नोटा देऊन मोकळं होऊ. तेवढ्यात एक एकदम पुढे झाला आणि त्याने मॅडमांची पर्स हिसकून घेतली. ओ बापरे, आता काय करायचं. त्या पर्समध्ये पाहिलं नोटा होत्या, अरे ज्यादा माल नाही आहे. ज्याच्या हातात चाकू होता तो पुढे आला, चारी बाजू ना चारीने घेरलं नव्हतं. दोघांनी लगेच मॅडमांचे हात पकडून घेतले. तेवढं अरे अरे मला सोडा, मला सोडा, हे काय करता तुम्ही, तुम्हाला पाहिजे ते घ्या, पण तुम्ही मला काहीच करू नका, काही करू नका. तर चुपचाप क्या है तुम्हारे पास, दे निकालो. मॅडम म्हणे अहो पर्समध्ये जे होतं ते दिलं नाही, तुम्ही पर्स हिसकून गेली, पर्समध्ये आहे तेवढेच पैसे आहेत माझ्याजवळ. नाही, तेवढं एकाच्या लक्ष गेलं, साखळी गळ्यात दिसली, चमकली. बापरे नेकलेस, अरे इतके पास तो सोना आहे सोना, निकालो निकालो. आता मॅडम घाबरल्या. मॅडम म्हटलं जे असेल ते यांना देऊन टाका. मॅडमने लगेच ती साखळी दिली, नेकलेस काढून देऊन दिला. आता बांगड्या होत्या, चला बांगड्या बिन काढल्या, बांगड्या दोघं बांगड्या सोन्याच्या बांगड्या त्यासुद्धा घेतल्या, त्या त्यांनी ते सर्व पर्समध्ये ठेवला. हातात दोन अंगठ्या होत्या, त्या पण काढायला लावल्या, त्याही ठेवल्या. मॅडम अगदी रडकून दिसून गेले, रडतच होती. अरे भाऊ तुम्ही कोणी बी असो, मी तुम्हाला हात जोडते, पाया पडते, पण तुम्ही मला सोडा, तुम्हाला मिळालं ना आता हे मला सोडा तुम्ही. दोघांनी हात घट्ट पकडले होते. त्यांनी ते सर्व दागिने मॅडमच्या पर्समध्येच टाकले.
मॅडमच्या हातात मोबाईल होता एका हातात, आणि त्या लोकांनी अरे ते एकाने लगेच तो हातातून मोबाईल हिसकवला. हा बापरे, तो पण पर्समध्ये टाकलं, पर्स बंद केली. मग मॅडम आता तरी सोडा मला, आता सोडा. मग ते अरे छोड दो उनको, छोड दो छोड दो. मग ते दोघांनी त्याचे हात सोडले. मॅडम थरथर कापत बाजूला उभे राहिल्या. त्याने ते पर्स घेतले आणि मोठमोठे हसायला लागले. मॅडमांना वाटलं आता बापरे ही संधी आहे, पळा. मॅडम पळाल्या, गल्ल्या चुकल्या काय चुकला मॅडमच्या लक्षात झालं नाही. आता मॅडमांना रात्रीची वेळ, मॅडमांना वाटलं आता आपली सुटका झाली. पडता पडता चला कसं कोणत्या रस्त्याने जातो, मॅडमांना रात्री समजतच नव्हतं. तेवढ्यात मॅडमांना जाणवलं ते चारी पुन्हा मागे पळत येत आहे. हो बापरे, ते तर पाठलाग करताय आपला, यांना तर आता आपण सर्व दिलं, काय करायचं. पुन्हा मॅडम पळायला लागल्यात, ते पण पळत होते. मध्ये मॅडमांनी दुसऱ्या गल्लीत घुसून गेल्यात. मॅडमांना वाटलं की बापरे आता हे सीधे पुढे निघून येते, पण नाही, ते हुशार होते. ते जिकडे मॅडम घुसल्या तिकडे मॅडमच्या मागे आल्या. मॅडम पडताय पडता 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 आला, धापा टाकत होते. आता पडता सुद्धा येत नव्हतं आणि इतक्या थकलेल्या होत्या. काय करू आपण त्यांना सर्व, आता हे आपलं काय करतील. आता मॅडमांचे वय पस्तीस वर्षे फक्त, आणि ते तरुण ते बी तीस पस्तीस वर्षाचेच होते, ते बी मागे लागतायत. मॅडमांना बापरे आता काही खरं नाही आपलं, आता काय करतील, काय काय मारून टाकतील, काय अजून काय काय करतील, नको पळा, जीव घेऊन पळा. पडता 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 काही समजायचे नाही. पण ते दारूचं नसेल झालं मग त्यांना उमजायचे नाही. ते बघ अरे मॅ कहा गई हो, कहा गई, मागून आवाज यायचा. आता किती पडतील मॅडम, हे ते पाठलाग सोडत नव्हते, पाठलाग करतच होते. ते दारूचं नसत असलं तरी चारी तरुण पडता पडता मॅडमांना लक्षात आलं की अरे आपण या फुटपाथवर आलो आहे. पडता पडता त्यांना दिसलं ती म्हातारी अजूनही बसलेली होती फुटपाथवरती, तिची कपड्याची झोपडी अगदी फुटपाथला लागून मोकळ्या जागेत लहानशी झोपडी पळत पळत आली. आणि त्या म्हातारीला मॅडम हसली होती. या क्षणी तिला वाटलं की नाही, ही म्हातारीच आपल्याला संरक्षण देईन. आणि ही म्हातारी बाई काय संरक्षण देणार, तर गुंडाच्या हातात चाकू आहे, चार आहेत ते, बापरे. तरी ती पळत पळत आली आणि म्हणा आजीबाई आजीबाई मला वाचवा मला वाचवा. कसं तरी धापा टाकीत मॅडम म्हणाल्या. ती जोरजोरात हसायला लागली म्हातारी. म्हणाली बाळा मी तुला आधीच सांगितलं होतं की जाऊ नको, दुनिया चांगली नाही, तू माझं कुठं ऐकलं. आता मॅडम धापा टाकले, आजीबाई आता तुम्ही जे सांगाल ते मी सर्व ऐकेन, तुमच्या झोपडीत मला लपू द्या, आधी बघा ते येत आहेत. म्हातारी म्हणाली अगं बाई काही घाबरू नको, तू इथं उभं राहते, कशी तुला हात लावता ते मी बघते. हां, ही म्हातारी बाई काय करणार. म्हातारी उ उठून उभी राहिली, हातात काठी होती. मॅडम धापा टाकत होत्या, थरथर कापत होत्या. मॅडम नाही नाही आजीबाई मी तुमच्या झोपडीत घुसते. लहानशी झोपडी, वाकून मॅडम पटकन झोपडीत घुसून गेल्या. लपल्या झोपडीत काहीच नव्हतं, अंधार घुडूप. आणि मध्ये काही दिसत नाही, हा अंथरून गोधडी वगैरे टाकलेली होती.
तसं थरथर कापत आहे तिथं बसून राहिलं अंग चोरून. त्यांना म्हटलं आता हे गुंड पळून येतील. गुंड पळत पळत आले, तिथपर्यंत आले झोपडीपर्यंत. ते आजीबाई ओरडले, ए पोरांनो कोण आहे तुम्ही? एकदम ते घाबरले. चारीचे चारी थांबले. त्यांना, ए बुड्ढी कौन है तू? या एक लड़की भाग के आई है, आपने देखी क्या? ते म्हणजे अरे बदमाश पोरांनो, कशाची पोरगी आणि काय, कुठे पोरगी? आता मॅडमांनी हळूच पडदा बाजूला करून पाहिलं, बापरे, म्हातारीच्या समोर ते चारी उभी होते, हातात चाकू होता त्यांच्या. आणि तर काय गई लडकी बताओ. म्हातारी आजीबाई एकदम हसली, बताओ, मॅडमांच्या हातातली पर्स तुमच्या ताब्यात आहे, पर्स हिसकून घेतली का तुम्ही, अजून तिच्या मागे का लागलेत? तर चारी म्हणाले, तुझे क्या करना है, हम कुछ भी करेंगे, कहाँ है लड़की बताओ, कहाँ भागी वो, हमको दिखाओ, कहाँ भागी कहाँ भागी बताओ, जल्दी बताओ, नहीं तो देखो तुमको मार डालेंगे. म्हातारीने काठी उचलली. आता माया मॅडम झोपडीतून असं कापड उचकून बघते, बापरे काय होतंय. आता झोपडी संपूर्ण अंधार होता, पण बाहेर उजेड होता लाईटाचा, त्याच्यात ती दिसतोय. ते एकाने चाकू उगारलं, ए बुड्ढे जल्दी बताओ नहीं तो तुझे खतम कर दूंगा. म्हातारी म्हणाली, मला मला मारणार का तुम्ही, मारा तर कसे मारता? आणि काठी उगारली आणि एकदम तिची भयसूर चेहरा भयान भूताचा. ते चारीचे चारी थरथर कापायला लागले. आता माया मॅडम बघताय, ती म्हातारी पुढे, म्हातारीची फक्त पाठ दिसते मॅडमांना, आणि ते चारीचे चारी समोर उभे, त्यांच्या चेहऱ्यावरती लाईटाचे उजेड आहे, म्हातारीचा चेहरा दिसत नाही. आजी आजीबाई एक आणि ते चारीचे चारी लटलट कापायला, अरे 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 भागो भागो भागो, भूत भूत भूत, थरथर थरथर कापत ते पळायला लागले. आणि म्हातारीने इतक्या जोरात काठी मारली, तिच्या हातातली पर्स खाली पडली, पर्स तशीच पडली आणि ती चारी पळत सुटली, भूत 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 म्हणून पळाला. माया मनाला दिवसाला बापरे काही असो, म्हातारी माणूस आहे म्हणून भूत म्हणून हे घाबरून पळून गेले असतील. बघते म्हातारी पुढे गेली, पर्स उचलली, झोपडीजवळ आली. म्हणा बेटा, अरे बेटा ही घे तुझी पर्स घे, आणि मध्ये झोपडीत फेकली. मॅडमाने थरथरल्या हाताने ती पर्स उचलली, पटकन उघडली, हात मोबाईल काढला, मोबाईल पण तिच्यातच होता, लगेच टाच लावला, बघितला बघितलं तर तिचे पैसे, नेकलेस, सोन्याची साखळी, दोन अंगठ्या जशाच्या तशा पर्समध्ये. बापरे खूप आनंद झाला. तिने पटकन पर्स बंद केली.
घाबरत बाहेर आले. आजीबाई खरंच धन्यवाद, तुम्ही मला वाचवले. पण तुम्ही म्हातारी, मी तरुण असून मला ते घाबरण्याचं, तुम्ही म्हातारी असून ते एवढे काय घाबरून पडाले भूत भूत करत? आजीबाई एकदम हसली, बेटा तुला नाही समजायचं, घाबरू नको. अगं मला काय करते ते म्हाताऱ्याला, तू तरुण होती म्हणून तुझ्या मागे लागले आणि माझ्याजवळ मी तर भिकारी, हे माझी झोपडी, मी भीक मागते दिवसभर. हां कमाल आहे, एका भिकारीला ते घाबरून गेलेत. मॅडमला आश्चर्य वाटलं. मग मॅडम थरथर कापत उभे होते. मग आजीबाई म्हणाली, बेटा जातेस का तू आता घरी, जा. मॅडमांना मन एकदम सुन्न झालं, काय बोलावं काय समजत नाही. तो मॅडमांनी इकडे तिकडे पाहिलं, रस्ता एकदम सुनसान शांत, थंडीचे दिवस, कोणीच रस्त्यावर नाही. मॅडमांची हिंमत झाली नाही. मॅडम म्हणाले, नाही नाही आजीबाई, मी तुझ्याजवळच थांबते, इथंच बसते. दोनाची अगं असं नको करू, तू जा झोपडीत झोप, मी बाहेर पहारा देत बसते, कोणता गुंड येतो मी बघते. हां आजीबाई तुम्ही पण मध्ये झोपा. आता मॅडम एवढ्या घाबरल्या त्या, ही भिकारी नाही, भिकारीच्या झोपडीत आपण कसं झोपायचं, सर्व विसरून गेल्या त्या, फार मोठ्या संकटातून वाचल्या. त्यांना आजीबाईबद्दल खूप प्रेम वाटलं. मॅडम म्हणाले, आजीबाई तुम्ही खरंच माझ्या आजीबाई, तुम्ही आता मला वाचवलं, आता मी नाही कुठं जात. आजीबाई म्हणाली, नाही तू झोपडीत झोप, निश्चिंत झोप, मी इथं बसते. एवढ्या रात्री फोन करून घरच्या लोकांना घाबरायचे, ते कसं का पडते ते, दोघं भाऊ लहान आहेत, आईवडील आहेत, रात्रीच्या वेळेला आईवडील बाहेर पडत, त्यांना गुंडांनी पकडायचं, नको नको आपण झोपडीत आहे, हे गुंडांना माहिती नव्हतं. पुन्हा आले तर आजीबाई बाहेर बसलेले आहेत. मॅडम म्हणाले, नाही आजीबाई तुम्ही पण माझ्यासोबत झोपा. नाही नाही आता तुम्ही सोबत झोपा तर मी झोपीन. त्यानं नाही बेटा तू जा मध्ये झोप. मॅडम झोपडीत घुसले, लहानशी झोपडी होती, मी दोन माणसं झोपती नाही, खाली गोधडी टाकलेली होती. मोबाईलच्या टॉर्चमध्ये सर्व पाहिलं, बापरे काहीच नव्हतं. थोडंसं दोन एक घासोळे पडलेले होते, गोधडी टाकलेली होती आणि तंबूसारखी झोपडी होती लहानशी, तीन चार फूट जमिनीपासून उंच, आजूबाजूला नुसतं असं दोऱ्या बांधलेल्या. बापरे काय करावं, पण आपण आता इथं सुरक्षित आहेत. ते म्हणाले, नाही आजीबाई मी इथं बसून राहते, मी काही झोपत नाही, तुम्ही या मध्ये या. आजीबाई म्हणाली, मी इथं बसते, अजिबात घाबरायचे नाही, सकाळपर्यंत निश्चिंतेने तू झोप. मॅडमांनी विचार केलं, कसं झोपायचं एवढ्याशा झोपडीत, काय विचार करत बसल्या. अंग सर्व थरथर कापत, पण भीती गेली होती. आजीबाई आहेत आणि आपण आता झोपडीत लपलेलो आहे, गुंड आले तर त्यांना दिसणार आणि झोपडीत कोण बघतो. बस विचार करता करता मॅडम एवढ्या थकलेल्या होत्या. मॅडमांना लगेच गुंगी आली आणि लगेच त्या गोधडीवरती मस्त त्यांनी अंग टाकून दिलं, ढाराढूर झोप लागली, घोरायला लागली. बाहेर आजीबाई एकदम खुशीत हसली, खूप समाधान वाटलं की बेटा तुला आधीच सांगितलं होतं रात्रीच्या वेळेला बाहेर बाया माणसांनी पडायचे नाही, ऐकलं नाही, बरं जाऊ दे आता शांतपणे झोप. आजीबाई एवढी म्हणाली आणि बाहेर बसून राहिली. अशी डाराढूर झोप लागली मॅडमांना, शुद्धच नाही.
ते वाहनांच्या आवाजाने मॅडमांना एकदम जाग आली. मॅडम दचकून उठून बसल्या. मॅडमांना एकदम आठवलं, अरे आजीबाईच्या झोपडीत आपण झोपलो होतो. खाली एक गोधडी होती, गोधडीवरती मॅडम झोपलेल्या होत्या. ते एकदम उठून बसल्या. लाल रंगाची गोधडी होती. ती उजेड पडलेलं होतं, झोपडी नाही, म्हातारी नाही. कसं तरी उभे राहिलेत मॅडम. इकडे तिकडे पाहिलं, आजीबाई आजीबाई हाक मारलं. कुठं आजीबाजी? आजी नव्हती, कोणीच नव्हतं. सुमसाम सर्व शांत. अरे मग ही आजीबाई भूत होती का कोण होती, का देवी होती आपल्याला रात्रीच्या वेळेला वाचवलं? आणि ही लाल गोधडी लुगड्याची गोधडी होती ती. उभ्या राहिल्या, बापरे आता आपण इथं झोपलेलं उजेड पडतोय आणि वाहन सु जात आहेत, आपल्याला झोपलेलं कोणी पाहिलं तर किती हसतील. बापरे, एक सुरक्षित बाई डायरेक्ट फुटपाथला बाजूला मातीवरती झोपलेली. बापरे, मॅडम उभे राहून इकडे तिकडे पाहत होते. मॅडमाने लगेच मोबाईल सुरू केला, पाहिलं सकाळचे पाच वाजले होते. बापरे, चला वाहनं वगैरे आता वर्दळ सुरून गेली. पटकन मॅडम उठल्या आणि चालायला लागल्या. आजूबाजूला पाहिलं, म्हातारीनी काठीनी खूप आरोळ्या मारल्या, आजीबाई आजीबाई कुठंच नाही, दूर दूर घर होते, मध्ये थोडंसं मोकळं मैदान, काही नाही. अरे गेली कुठे भिकारी? मॅडम विचार करू लागला की अरे आजीबाई गायब झाल्या, पण झोपडी कुठे कसं काय गायब झाली? का झोपडी काढून घेतलेली आणि निघून गेली? कमाल आहे. मॅडमांनी लगेच दोन पावलं पुढे गेल्या, पुन्हा मागे आल्या. नाही नाही, आता ही गोधडी आपण घेऊन ठेवू, या गोधडीमुळे आपण संरक्षण झालं. मॅडमांनी ती लहानशी गोधडी पटकन घडी केली, हातात धरली, पर्स खांद्याला ठेवली, झपझप झपझप पावलं टाकी एकदाच्या घरी पोचल्या. घरी पोचल्या काही पंधरा वीस मिनटात त्यांच्या घराला. कमाल आहे, अगदी जवळ घर येऊन गेलो होतो ना आपण, रस्ता चुकलो इकडे तिकडे कुठे पळत होतो. बापरे, गुंडांनी पाठलाग केला होता आपला, म्हणून आपण आजीबाईंमुळे वाचलो. घरी आलो, दरवाजा ठोकावला. साडेपाच वाजले होते. आई वडिलांनी दरवाजा उघडला. अरे एवढं सकाळी का आली? थोडंसं उजेड पडू दिलं असतं. मॅडम काहीच बोलल्या नाही, मध्ये आल्या पटकन बाथरूममध्ये गेल्या, हातपाय तोंड धुतलं, बाहेर आले. आई पण उठली होती तोपर्यंत, भाऊ पण उठले होते. काय झालं एवढं सकाळी सकाळी तू कसं काय आली? मग रात्री झालेला सर्व किस्सा मॅडमांनी सांगितला. खरंच देवी मातेने तुला वाचवलं. पण मॅडम म्हणाले नाही नाही, पण ते चारी एकदम इतके भेसूर चेहरे झाले त्यांचे, इतकी भीती त्यांच्या डोळ्यात आणि एकदम भूत भूत करत ते पळाले. त्यांनी भूत पाहिलं का? आई म्हणाले अगं ती आजीबाई भूत होती का देवी होती? मॅडम म्हणा तेच तर मी विचार करते, देवी होती तर मग ते चारी गुंड भूत भूत असे ओरडत का पळाले? आजीबाईने काठी मारली, मी स्वतः बघितलं, मारली की पर्स बरोबर खाली पडली आणि ते पळून गेले. वडील म्हणाले अगं तुला नाही समजायचं, ती तुझ्यासाठी देवी होती पण त्यांच्यासाठी कर्दन काळ होती, तिने भयानक रूप घेत धारण केलं असेल, त्यांना ती भयानक रूपात दिसली म्हणून ती भूत भूत म्हणून पळाले. काही असो, तुला देवी मातेनेच वाचवलं, बस दुर्गा देवी मातेचं खरंच आभार मान.
शांतपणे मॅडम उभ्या होत्या. आईवडिलांनी बी हात जोडले की खरंच माता मा आमच्या मुलीला तू वाचवलं. त्या दिवशी माया मॅडमांना असं वाचवलं. कोणी वाचवलं? दुर्गा मातेने वाचवलं का भूत होतं काय माहीत कोणाचं. मात्र ती गोधडी मात्र मॅडमांच्या अजूनही तिने जपून ठेवलेली आहे. लहानशी गोधडी, लुगड्याची गोधडी, पण एकदम स्वच्छ होती ती. बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटायला लवकरच. तोपर्यंत गुड बाय.